valkav क्रिएशनच्या आजच्या भागात आम्ही आलो आहोत आमच्या क्लब हाऊसमध्ये. कशाला? अहो, आषाढीच्या कार्यक्रमासाठी. रांगोळी गीता करत घालत आहे. आणि हे बघा, क्लब हाऊसमध्ये ची तयारी चालू आहे. इथे आम्ही देवाच्या पूजेची तयारी पण झालेली आहे. विठ्ठल रखुमाईची जी फ्रेम आहे ती पण ठेवलेली आहे. रांगोळीची तयारी पण चालू आहे. अशी सर्व तयारी, पूर्वतयारी आम्ही इथे करत आहोत. आता यानंतर आम्ही असे वर्षभर काही कार्यक्रम करत असतो. तर आमच्या मंडळाच्या संचालिका सौ अर्चना चित्राव आपल्याला आमच्या मंडळाबद्दल दोन शब्द सांगतील, ते नक्की ऐका.
मधुरा, जयश्री,
मधुरा, जयश्री, वर्षा आणि स्नेहाताई या सर्वांनी मिळून आम्ही ही पूर्ण तयारी करून ठेवली.
वर्षा.
संध्याकाळी पाच वाजता कार्यक्रम आहे, तेव्हा नक्की भेटूया वारीसाठी आणि दिंडीसाठी. चला तर आपण सुरुवात करूया आषाढी एकादशी निमित्त गजर हरिनामाचा.
नमस्कार. मराठी मंडळाच्या या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हा मराठी मंडळाला आता तेरा वर्ष पूर्ण होणार आहेत. वीस नोव्हेंबर चोवीस दोन हजार चोवीसला तेरा वर्ष पूर्ण होणार आहेत. आम्ही असे हे सातत्याने कार्यक्रम करीत आलेलो आहोत. मध्ये जेव्हा कोरोना काळ होता तेव्हा आम्ही ऑनलाईनवर पण सादर केले. आमचा संक्रांती, वसंतोत्सव, आषाढी एकादशी, वर्धापन दिन आणि नवरात्री असे आमचे कार्यक्रम ठरलेले असतात. आणि एखादा जादा पण एखाद्या वेळेस करतो. मध्ये आम्ही रामनामाचा जप केला, मारुतीचं केलं, राम अयोध्येचं राम मंदिर झालं त्या दिवशी केलं. असे आमचे जादा पण कार्यक्रम असतात. असे आम्ही सातत्याने कार्यक्रम करीत आलेलो आहोत. आमची कार्यकारिणी आणि आमचे सभासद सगळे उत्साही आहेत, उत्साहाने काम करतात. कार्यक्रम प्रमुख पण असतात, ते त्या कार्यक्रमाची जबाबदारी घेऊन कार्यक्रम पार पण पाडतात. आवश्यक त्या सूचना मी पण देते आणि सगळे सभासद हौशेने काम करतात. आत्ताच आमचा आषाढी कार्यक्रम, आषाढी एकादशीचा कार्यक्रम झाला, तो सुद्धा अतिशय हौसेने सगळ्यांनी सादर केला. अगदी प्रसादसुद्धा घरी बनवला शंभर जणांचा. म्हणजे बघा, शेंगदाण्याचा लाडू आणि ड्रायफ्रूट रोल, का खजूर बर्फी हे सगळं घरी बनवलं. सानिका मोरे आणि कल्पना बोभाटे, आशा नायकोडी आणि अजून एक सहाय्यक पाच सहा जणींनी मिळून प्रसाद पण घरी बनवला. कार्यक्रम पण आम्ही बसवले. भजनाच्या भक्तिमंडळाने भजन किती सुंदर सादर केलं आहे. परत आमच्या सारिका ग्रुप, नृत्यलहरी ग्रुपनी डान्स किती सुंदर सादर केला आहे. त्या त्या सणाला आवश्यक असे सगळे वातावरण निर्मिती यांच्यामुळे होते आणि कार्यक्रम अतिशय सुंदर सादर करतात. असा प्रत्येक सणाचा आमचा कार्यक्रम सुंदर होतो. तशीच हजेरी पण आमची छान असते. सगळे सभासद येतात, हौसेने बघतात, प्रोत्साहन देतात आणि खूप छान मजा घेतात, आनंद घेतात. आमच्या मंडळाचा हेच तर उद्देश आहे, आनंद देता देता आनंद घेणे, आणि ते आम्ही साध्य करतो. नमस्कार.
कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रार्थनेने करणार आहोत. त्यानंतर विठ्ठल रखुमाईची आरती आणि मग गजर.
चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, झुळझुळती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेला, चरणी वाहे भीमा उद्धरी शोभा. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय पांडुरंगा.
आता आपण विठू नामाचा गजर करणार आहोत. सगळ्यांनी छानपैकी जोरदार आणि जोशात गजर करायचा.
हे बघा, एक भाग आपल्याला तुम्हाला माहिती आहे, आपण नेहमी गजर करतो. इकडे विठ्ठल विठ्ठल म्हणून, इकडे जय हरी विठ्ठल म्हणून. तर एक निदान पाच पाच वेळा तरी दोन्ही म्हणायचे. विठ्ठल हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय
विठ्ठल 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 जय हरी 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदे.
हरी.